Social media star Prathamesh कदमचं अचानक निधन झाल्याने सगळ्यांना धक्का बसलाय. त्याचा मित्र आणि सोशल मीडिया स्टार तन्मय पाटेकरने त्याच्या निधनाची बातमी दिली आणि सगळेच शॉक झाले. कुणालाच यावरती विश्वास बसत नाही. प्रथमेश कदमने सोशल मीडियावर चाहत्यांचं खूप मनोरंजन केलंय. त्याचे भरपूर चाहते आहेत. विशेषतः त्याचे आईसोबतचे व्हिडिओ लोकांना खूप आवडायचे. त्याची आई प्रज्ञा कदम ही सोशल मीडियावरती खूप प्रसिद्ध आहे. प्रथमेश आणि प्रज्ञा या मायलेकाची जोडी लोकांना खूप हसवत होती, पण आता या स्टार मायलेकाच्या जोडीतील एक स्टार हरपलाय. प्रथमेशने 5 जानेवारीला त्याच्या नव्या गाण्याचा व्हिडिओ पोस्ट केला होता. त्यानंतर त्याची काही पोस्ट नव्हती आणि अचानक त्याच्या निधनाची बातमी आली, जे सगळ्यांसाठीच शॉकिंग आहे. प्रथमेशला असं काय झालं होतं असा प्रश्न सगळ्यांनाच पडलाय. काही दिवसांपूर्वी प्रथमेशने त्याचे हॉस्पिटलमधील व्हिडिओही सोशल मीडियावर पोस्ट केले होते. हॉस्पिटलमध्ये या अवस्थेतही तो लोकांचं मनोरंजन करत होता. त्यानंतर त्याच्या सोशल मीडियावर काही पोस्ट आहेत. प्रथमेश हॉस्पिटलमध्ये होता, त्याला नेमकं काय झालं होतं हे माहिती नाही. त्याच्या मृत्यूचं कारण काय हे देखील अद्याप समोर आलेलं नाहीये. अशी देखील मोठ्या प्रमाणात चर्चा होतीये की प्रथमेशला डेंग्यू झाला होता आणि त्यामुळेच त्याचं निधन झालंय.